गांधी चमन इथं जिल्हा स्त्री रुग्णालयात रुग्णांना खाजगी रुग्णालयात रेफर करण्याचे प्रकार वाढले, आम आदमी पार्टीचे फेरोज बागवान यांचा आरोप. जालन्यातील गांधी चमन परिसरात स्त्री रुग्णालय आता रेफर रुग्णालय बनलंय. गोरगरीब व गरजू नागरिकांसाठी बाल व स्त्री रुग्णालय. महिला रुग्ण जेव्हा रुग्णालयात उपचारासाठी भरती होतात तेव्हा डॉक्टर काही ना काही कारणं सांगून चक्क खाजगी रुग्णालयात रेफर करत असल्याचा प्रकार समोर आलाय. मात्र गरीब रुग्ण यावर बोलण्यासाठी नकार देत आहेत. गरिबांना खाजगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी जवळ पैसे नसतात, परंतु बाल व स्त्री रुग्णालयाकडून रेफर केल्यानं गरिबांना भुर्दंड सहन करावा लागतोय. प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची मागणी रुग्णांच्या वतीनं होतीये. स्त्री रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना खाजगी दवाखान्यात रेफर करून महिन्याकाठी लाखो रुपयांचा घोटाळा करत असल्याचा आरोप आम आदमी पार्टीचे फेरोज बागवान यांनी केलाय. ते आज दिनांक बावीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास स्त्री रुग्णालय इथं माध्यमांशी बोलत होते. या प्रकरणी अधीक्षक यांनी लक्ष घालून चौकशी करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी फेरोज बागवान यांनी दिलाय. यावेळी संजोग हिवाळे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी Jalna, Feroz Bagwan media person, Aam Aadmi party Jalna.
आज आम्ही जालना शहरातील जे स्त्री व बाल रुग्णालय आहे या ठिकाणी आलेलो आहोत. या रुग्णालयामध्ये जालना शहरातून व विशेषकर ग्रामीण भागातून गरजू गरीब असे रुग्ण येत आहे. आज रोजी आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष संजोगजी हिवाळे आणि मला काही रुग्णांनी सांगितलं की या जालना शहरातील शासकीय रुग्णालयामध्ये एका विचित्र प्रकारचा मोठा घोटाळा सुरू आहे. या ठिकाणी काही डॉक्टर ठराविक जे खाजगी रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये रुग्णांना येन केन कारण सांगून त्यांना रेफर करतात आणि या रेफरच्या माध्यमाने ते लोक महिन्याला हजारो रुपये अवैधरित्या गोळा करीत आहे. हा फार ज्वलंत विषय आहे. या विषयावर आम्ही सखोल अभ्यास करून लवकरच या रुग्णालयाचे जे अधीक्षक आहे त्यांची भेट घेऊन सविस्तर त्यांना आम्ही हा प्रकरण सांगणार आहे. आणि या परिसरातील जेवढे खाजगी रुग्णालय आहे त्या खाजगी रुग्णालयामध्ये मागील तीन ते चार महिन्यात किती रुग्णांना यांनी रेफर केलेलं आहे याची आम्ही आज या ठिकाणी या रुग्णालयाचे जे अधीक्षक आहे यांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी सुद्धा याची चौक सखोल चौकशी करावी आणि या प्रकरणामध्ये जे काही जे कोणी डॉक्टर इन्व्हॉल्व असेल त्यांना त्यांनी लवकरच सस्पेंड करावा, अन्यथा आम आदमी पार्टी या ज्वलंत विषयाला घेऊन रस्त्यावर उतरून या जो मोठ्या प्रकारचा जो स्कॅन्डल सुरू आहे, जो भ्रष्टाचार सुरू आहे, याच्या विरोधात आम्ही एक मोठा जनलढा उभा करणार. जय भारत, जय महाराष्ट्र. माझं नाव फिरोज बागवान, मी आम आदमी पार्टीचा जालना जिल्ह्याचा मीडिया प्रभारी आहे.